अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka. Welcome back to Priyanka's all content. 17 सप्टेंबरपासून पितृपक्ष चालू झालेला आहे. या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांचा भरभरून आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आणि आपली अडलेली कामे मार्गी लावण्यासाठी अनेक जण पितरांच्या सेवा करत असतात. तर पितरांच्या आपण घरगुती पद्धतीने खूप साऱ्या सेवा करतो की जेणेकरून पित्र आपल्यावरती प्रसन्न होतील, त्यांच्या आत्म्याला सद्गती मिळेल. तर त्यातीलच आज एक उपाय आपण पाहणार आहोत. तुम्हाला एका झाडाला स्पर्श करायचा आहे, त्या झाडाला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. तर कोणतं आहे ते झाड, कशा प्रकारे त्याला स्पर्श करायचा आहे, कोणत्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, याविषयीचाच हा अगदी छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा. कमेंटमध्ये ओम पितृदेवाय नमः लिहायला विसरू नका आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. असं म्हणतात की जेव्हा पितृ आपल्यावरती नाराज असतात ना, तेव्हा आपली सर्व कामे विलंबित होत असतात. जसं की तुमच्या घरामध्ये मुलं मुली वेल सेटल्ड आहेत, चांगली एज्युकेटेड आहेत, पण तरीही त्यांचं लग्न जमत नाही, संतती होत नाही, आजारपण असेल, कर्ज असेल, नोकरी, शिक्षणामध्ये प्रगती होणार नाही, मुलं हट्टीपणा करतात, घरात सतत वादविवाद होणं, अशा अनेक गोष्टींचा सामना आपल्याला जर पितृदोष असेल ना तर करावा लागत असतो. आणि आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी हा पितृपक्षाचा जो 15 दिवसाचा कालावधी आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. हा कोणीही हातातून जाऊ द्यायचा नाहीये. तुम्हाला जेवढं जास्त पितरांच्या सेवा करणं शक्य होईल ना तेवढं नक्की आणि मनापासून करा. बघा, पितृ जे आहेत ना ते पितृलोकातून आपल्याकडे आपल्या आजूबाजूला सूक्ष्म रूपामध्ये पितृपक्षामध्ये वावरत असतात. ते पाहत असतात की आपल्या कुटुंबाची कशा प्रकारे प्रगती होत आहे, आपल्या कुटुंबाचं सगळं चांगलं चाललं आहे ना, ते भरभरून आशीर्वाद द्यायला येत असतात. आपण त्यांची सेवा करतोय का, आपल्या त्यांच्या स्मरणामध्ये आपण आहोत का, हे पितृ पाहत असतात. त्यामुळे पितरांना प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला फक्त मनापासून सेवा करायची आहे. पितृ प्रसन्न होतात आणि भरभरून आशीर्वाद देतात. तर कोणत्या झाडाला स्पर्श करावा हे तर आपण जाणून घेणारच आहोत, पण मी तुम्हाला अगदी छोटे छोटे उपाय सांगणार आहे की ज्यामुळे तुमचा पितृदोष कितीही प्रखर असू द्या तो नष्ट होईल. तुम्हाला सर्वात आधी तर या पितृपक्षामध्ये दक्षिण दिशेला तुम्हाला स्वतःही दक्षिण दिशेकडे तोंड करायचं आहे आणि दक्षिण दिशेकडे त्या दिव्याची वात होईल अशा प्रकारे एक दिवा तुम्हाला पितरांच्या स्मरणार्थ दररोज संध्याकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा कसा प्रज्वलित करायचा, त्याचे काय नियम आहेत, याच्यावरती ऑलरेडी व्हिडिओ केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. दुसरा उपाय म्हणजे तुम्ही तुमच्या इष्टदेवतेची आणि कुलदेवतांची सेवा करायची आहे. आता इष्टदेवता म्हणजे कोणती देवता, तर कुलदेवी आणि कुलदेवता सोडून तुमच्या देवघरामध्ये इतर जे देव आहेत त्यांना इष्टदेवता म्हणतात आणि तुमची कुलदेवी आणि कुलदेवता, तर यांची तुम्हाला मनोभावे सेवा करून तुमच्या पितरांसाठी प्रार्थना करायची आहे. तिसरी गोष्ट आणि यावरतीही मी ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे की या पितृपक्षामध्ये तुम्हाला इष्टदेवता म्हटलं तर स्वामींची सेवा कशी करायची आहे, त्याचीही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
तिसरी गोष्ट म्हणजे दक्षिण दिशेच्या भिंतीला तुम्ही तुमच्या पितरांचे फोटो लावा आणि या पितृपक्षामध्ये दररोज त्या फोटोची पूजा करा. म्हणजे तुम्ही फोटोला स्वच्छ पुसून घ्या, गंध लावा, फुले अर्पण करा किंवा फुलांचा हार तुम्ही घालू शकता, धूप दीप अगरबत्ती ओवाळा, अशा प्रकारे नमस्कार करून त्यांच्यासाठी प्रार्थना करा. ही एक सेवा तुम्ही, हा एक उपाय तुम्ही करू शकता पितृदोष दूर करण्यासाठी. किंवा जर तुम्हाला खूपच प्रखर पितृदोष असेल ना, तर असं म्हटलं जातं एखाद्या गरीब घरातील मुलीची लग्न करण्यासाठी मदत केलं ना तर तुमचा कितीही प्रखर पितृदोष असेल नक्कीच दूर होतो. तर खरंच तुम्हाला जर कुठल्याही एखाद्या गरीब व्यक्तीच्या मुलीची लग्न करण्याची संधी जर मिळाली ना तर तुम्ही नक्कीच तिच्या लग्नामध्ये मदत करा. त्याप्रमाणेच तुम्हाला पितृअष्टक स्तोत्रचंही दररोज 2 मिनिटे का होईना पठण किंवा श्रवण करायचं आहे. त्याचाही व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या यूट्यूबवरती टाकलेला आहे, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. पितृपक्षामध्ये दान धर्म करण्याला अतिशय महत्त्व असतं. तुमच्या यथाशक्तीनुसार तुमच्या पितरांना, तुमच्या पूर्वजांना ज्या गोष्टी आवडत होत्या ना त्या वस्तूंचंही तुम्ही दान करू शकता, त्या पदार्थांचं दान करू शकता. गोरगरिबांना तुम्ही अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता, तुमच्या यथाशक्तीनुसार काहीही तुम्ही दान करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ ज्या गोष्टी बनल्या जातात, जर तुमच्या घरामध्ये गायी असेल तर त्या गायीलाही तुम्ही तुमच्या घरातील सकाळ संध्याकाळ जे काही बनवता त्याचा घास द्यायचा आहे. हे सर्व झालं पितृदोषावरील छोटे छोटे उपाय की जे तुम्ही केल्याने तुमचा पितृदोष कमी होण्यास नक्कीच मदत होईल. तर आता आपल्याला आजचा मेन व्हिडिओ आहे की कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे. या झाडाला स्पर्श केल्यामुळे तुमचा जो पितृदोष आहे तो कितीही प्रखर असू द्या, तो हळूहळू कमी व्हायला सुरुवात होतो आणि तो कायमचा नष्ट होतो. या झाडाला स्पर्श केल्यामुळे तुमचा पितृदोष, शनिदोष दूर होतो आणि या झाडाची तुम्ही मनोभावे सेवा केली आणि ज्या वस्तू अर्पण करायच्या आहेत त्या केल्या तर तुम्हाला माता लक्ष्मीचाही आशीर्वाद मिळत असतो. तर ते झाड आहे पिंपळाचं झाड. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये पिंपळाच्या झाडाला अतिशय पूजनीय असं स्थान दिलेलं आहे. पिंपळाच्या झाडाची जर मनोभावे पूजा केली तर पितृदोष, शनिदोष कमी व्हायला मदत होते. तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते, पैशाचे स्रोत तुम्हाला मिळतात. पिंपळाचे वृक्ष हे अतिशय शुभ मानले जाते. पिंपळाच्या वृक्षामध्ये अनेक देवी देवतांचा वास असतो, जसे की माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू, हनुमानजी, आपले सर्व पितरांचाही वास तिथे असतो, शनिदेवाचा वास असतो. ज्या व्यक्तींना शनिदोष आहे त्यांचा शनिदोष जाण्यासाठी साक्षात शनिदेवतांनी सांगितलेलं आहे की जो कोणी पिंपळाच्या झाडाची मनोभावे पूजा करतो त्याचा शनिदोष दूर होतो. त्यामुळे तुम्हाला पिंपळाच्या झाडाची मनोभावे पूजा करायची आहे, पिंपळाच्या झाडाच्या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घातल्यामुळे तुम्हाला पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो, तुमचा पितृदोष कमी व्हायला लागतो, तुमच्या मनोकामना पूर्ण होतात. आणि जो कोणी पिंपळाच्या झाडाची मनोभावे पूजा करतो त्यांना भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचाही आशीर्वाद मिळतो. हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही पितृपक्षामध्ये 15ही दिवस करू शकता किंवा एखाद्या दिवशी का होईना पण नक्की आवर्जून हा उपाय करा. शनिवारच्या दिवशी तुम्ही करू शकता किंवा तुमच्या पितरांची जेव्हा श्राद्ध तिथी आहे तेव्हा करू शकता, सर्व पितृ अमावस्येला करू शकता. तुम्ही काय करा, संध्याकाळी 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये म्हणजे प्रदोष काळामध्ये तुम्हाला पिंपळाच्या झाडाला सर्वात आधी एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे. त्या तांब्याभर पाण्यामध्ये थोडीशी साखर टाकून त्या पाण्याने तुम्हाला पिंपळाच्या झाडाला ते पाणी अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला तुम्ही हळदी कुंकू अक्षता अर्पण करा, फुले अर्पण करा, धूप दीप अगरबत्ती लावा. त्या ठिकाणी तुम्ही कणकीचा एक दिवा बनवा जो की चौमुखी असावा किंवा मग तुम्ही एखादी पंती घ्या किंवा समय छोटीशी निरंजन आहे ते घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला 4 वाती प्रज्वलित करायच्या आहेत, म्हणजे 4 साईडला 4 वाती. त्याच्यामध्ये तुम्ही मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. जर तुमच्याकडे दोन्ही पण तेल नसेल तर तुम्ही रेग्युलर देवाला जे तेल वापरता ते वापरू शकता किंवा मग तुपाचा दिवा तुम्ही प्रज्वलित करा. आणि जर तुमच्याकडे मोहरीचं किंवा तिळाचं तेल नसेल तर तुम्ही आपलं रेग्युलरचं तेल घ्या, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी किंवा मग काळ्या तिळाचे जे 2-4 दाणे असतात ते त्याच्यामध्ये तुम्ही त्या तेलामध्ये टाकू शकता. पिंपळाच्या वृक्षाखाली जेव्हा तुम्ही दिवा प्रज्वलित करणार आहात त्या दिव्याखाली थोडेसे तांदूळ टाका किंवा फुलांच्या पाकळ्या टाका. दिवा डायरेक्टली खाली ठेवू नका आणि त्यावरती दिवा ठेवून मग तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. आणि जो दिवा आपण पितरांना लावत असतो त्या दिव्यामध्ये मोहरीचं किंवा तिळाचं तेल असावं, त्यामुळे तुम्ही मोहरीचं किंवा तिळाचं तेल घेऊन या किंवा नसेलच तर मग त्या तेलामध्ये तुम्ही मोहरी किंवा काळे तीळ टाकायचे आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला आवर्जून पिंपळाच्या वृक्षाला एक चमचाभर काळे तीळ किंवा काळे उडीद अर्पण करायचे आहेत. काळे तीळ किंवा काळे उडीद हे आपल्या पितरांना समर्पित असतात, त्यामुळे तुम्ही आवर्जून काळे तीळ किंवा काळे उडीद एक चमचाभर का होईना पण त्या पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करा. मनोभावे तुम्ही पूजा करा, विधिवत पद्धतीने अगदी सांगितली तशी मनोभावे नमस्कार करून पितरांचं स्मरण करा. पिंपळाच्या वृक्षाला 11 प्रदक्षिणा घाला. या प्रदक्षिणा घालत असताना भगवान श्री हरी विष्णूंचं स्मरण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि पिंपळाच्या वृक्षाखाली बसून तुम्ही सर्व देवी देवतांचं स्मरण करून पितरांचं स्मरण करून प्रार्थना करायची आहे. तुमच्या पितरांसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे की तुमच्या पितरांच्या आत्म्याला सद्गती मिळो, पितरांच्या आत्म्याला शांती मिळो. आम्ही जी काही सेवा या पितृपंधरवड्यामध्ये करणार आहोत ती पितरांनी मानून घ्यावी, त्यांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला भेटावा. पितृ जर नाराज असतील तर त्यांनी त्यांची नाराजगी सोडून आपल्याला आशीर्वाद द्यावा. पितृ नाराज असल्यामुळे किंवा पितृदोषामुळे जी कामं विलंबित होत आहेत तर तो पितृदोष कायमचा दूर होऊन ती सर्व कामे मार्गी लागावी, संकट दूर व्हावी, इच्छा पूर्ण व्हाव्या अशी प्रार्थना तुम्ही करायची आहे. पिंपळाचं जे खोड असतं त्या खोडाला स्पर्श करून भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मींचा स्मरण करायचं आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये पैशाच्या रिलेटेड काही समस्या असतील, पैसे येत आहेत पण ते टिकत नाहीये, सेव्हिंग होत नाहीये, आर्थिक समस्यांना ज्या तुम्ही सामोरे जात आहात त्यासाठी प्रार्थना करा. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहावी, माता लक्ष्मीचा वास कायम राहावा अशी प्रार्थना तुम्ही करायची आहे. पितरांसाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्याकडून जे काही कळत नकळत चुकलेलं आहे त्याची माफी तुम्हाला पितरांना मागायची आहे. पिंपळाच्या वृक्षाखाली बसून तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा एक माळ म्हणजे 108 वेळा जप करायचा आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधीन पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षीय मामृतात या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. तर अशा प्रकारे पिंपळाच्या खोडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे आणि या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. पण ही जी पूजा आहे ही तुम्हाला इतर वेळी न करता प्रदोष काळामध्येच करायची आहे. प्रदोष काळ म्हणजे सूर्य मावळण्याच्या आधी 45 मिनिटं आणि सूर्य मावळल्यानंतर 45 मिनिटं म्हणजे मिनिमम 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये तुम्हाला ही पूजा करायची आहे. या खोडाला स्पर्श करून तुम्हाला या वस्तू अर्पण करायच्या आहे. तुमच्या यथाशक्ती तुम्ही दररोज या पितृपक्षामध्ये ही सेवा करू शकता किंवा श्राद्ध तिथीला करा, सर्व पितृ अमावस्येला करा किंवा शनिवारी करा, किंवा जर दररोज केलं तर अतिशय उत्तम, तुमचा पितृदोष नक्कीच नष्ट होईल. दुसरी गोष्ट म्हणजे चुकूनही सकाळच्या वेळी, दुपारच्या वेळी तुम्ही सेवा करू नका, कारण असं म्हणतात की सकाळच्या वेळी अलक्ष्मीचा वास पिंपळाच्या वृक्षामध्ये असतो. त्यामुळे तुम्हाला ही जी सेवा, हा जो उपाय आहे तो प्रदोष काळीच करायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तेव्हा तुम्हाला हा उपाय करून झाल्यानंतर तुमच्या घरी परत यायचं आहे. फक्त एवढंच की तुम्ही घरी येत असताना परत मागे वळून तुम्हाला पाहायचं नाहीये. सूर्योदयापूर्वी जर आपण पिंपळाच्या वृक्षाची पूजा केली तर आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं, अलक्ष्मीचा वास राहतो. त्यामुळे सूर्योदयापूर्वी तुम्ही पिंपळाच्या वृक्षापाशी जाऊही नका आणि पूजाही करू नका. तर पितृदोष, तुमचा जर प्रखर पितृदोष असेल, शनिदोष असेल किंवा आर्थिक समस्यांना तुम्ही सामना करत असाल तर पितृपक्षामध्ये तुम्हाला या पिंपळाच्या वृक्षाची प्रदोष काळामध्ये अशा प्रकारे सेवा करायची आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा आणि अनुभव नक्कीच घ्या. तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुमची अडलेली सगळी कामं मार्गी लागतील आणि ज्या काही गोष्टींचा तुम्ही सामना करत आहात ते दूर होईल, तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील आणि सर्वात महत्त्वाचं, पित्र प्रसन्न होऊन त्यांचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तर अगदी छोटीशी माहिती होती. ही माहिती मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते. Shri Swami Samarth. Bless you all.